अयोध्या येथे श्रीराम लल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा व राम मंदिर लोकार्पण कार्यक्रमानिमित्ताने शिरपूर येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. कार्यक्रमाची रूपरेषा वीस जानेवारी दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी वरवाडे येथील श्री नर्मदेश्वर महादेव मंदिरात दुपारी तीन वाजता जलाभिषेक करून Varwade Gujarati complex, main road, Congress Bhavan, P M high school, Jain गल्ली, दादा गणपती गल्ली, चौधरी गल्ली, दैना बँक चौक, श्रीराम मंदिर, साकरिया हॉटेल, अग्रवाल भवन, मारवाडी गल्ली, कुंभारटेक, पाटीलवाडा, अंबिकानगर मार्केट रोड, श्री गायत्री मंदिर, श्री पित्रेश्वर कॉलनी स्टॉप गरबापर्यंत श्रीराम दर्शन पालखी व शोभायात्रा काढण्यात येऊन समारोप करण्यात येणार आहे. या शोभायात्रेत झेंडा पथक, लेझिम पथक श्रीराम जीवनावर सजीव व निर्जीव देखावे सहभागी होणार आहेत. तर एकवीस जानेवारी रविवारी रोजी अयोध्याधाम पित्रेश्वर कॉलनी स्टॉप गरबा ग्राउंडवर सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत या वेळेत श्रीराम राजसूय महायज्ञ व त्यानंतर दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत महायज्ञ दर्शन सोहळा पार पडणार आहे. तर सायंकाळी सात वाजेपर्यंत सामूहिक रामरक्षा व पठण व त्यानंतर सायंकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत आणि बावीस जानेवारी सोमवार रोजी श्रीराम राजसूय महायज्ञ पूर्णाहुती सकाळी नऊ वाजेपासून सकाळी अकरा वाजेपर्यंत आणि त्यानंतर दुपारी साडेबारा वाजेपर्यंत अयोध्या येथील कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण व महाआरती दुपारी साडेबारा वाजेपासून महाप्रसाद श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सव समितीतर्फे आयोजन करण्यात आले असून सदर कार्यक्रमात सकल हिंदू व रामभक्त यांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समितीमार्फत करण्यात आले आहे.
अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्यदिव्य कार्यक्रमानिमित्त आपल्या शिरपूर शहर व तालुका येथे देखील आपण भव्यदिव्य कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा उत्सव समिती शिरपूर शहर व तालुका यांच्या वतीनं दिनांक वीस रोजी म्हणजे उद्याच भव्यदिव्य शोभायात्रा मिरवणूक याचं आयोजन आपण केलेलं आहे. ह्या मिरवणुकीत देखील शोभायात्रेत देखील आपण सर्व तालुक्यातील शहरातील सर्व रामभक्तांनी आवर्जून उपस्थित राहावं. त्यासोबतच दिनांक एकवीस रोजी एक्कावन्न कुंडी राजसूय यज्ञ महायज्ञाचं आयोजन आपण समितीच्या वतीनं पित्रेश्वर कॉलनी येथील अयोध्याधाम ग्राउंडवर आपण त्याचं आयोजन केलं आहे. त्या दिवशी एकवीस तारखेला सकाळी आठ वाजेपासून आपल्या कार्यक्रमाला यज्ञकुंडाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार असून ती दुसऱ्या दिवशी साडे अकरापर्यंत त्याला पूर्णाहुती देऊन आपण त्या कार्यक्रमाचा समारोप करणार आहोत. आणि त्यानंतर तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व मान्यवर लोकप्रतिनिधींच्या हस्ते आपण महाआरतीचं आयोजन केलेलं आहे बारा वाजून वीस मिनिटांनी. आणि बारा वाजून जसंही तिथं प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येला, त्यावेळेसच आपण इथं एल ई डी स्क्रीनद्वारे आपण इथं प्रक्षेपण केलेलं आहे, थेट लाईव्ह प्रक्षेपण. आणि ती महाआरती झाल्यानंतर आपण येथे भव्यदिव्य महाभंडारा प्रसाद याचं देखील आयोजन केलं आहे. आमचं समितीच्या वतीनं सर्व तालुकावासियांना रामभक्तांना आव्हान आहे की आपण ह्या तिघही कार्यक्रमांमध्ये आपण आवर्जून उपस्थित राहावं व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच आपल्याला सर्वांना विनंती करत आहोत. जय श्रीराम.